माझ्या गुरुन मजलग बाई नेलं एकांत, माझ्या गुरुन मजलग बाई नेलं एकांत. ज्ञानाचा बाग लायला माझ्या हृदयात, ज्ञानाचा बाग लायला माझ्या हृदयात. माझ्या गुरुन मजलग बाई नेलं एकांत, माझ्या गुरुन मजलग बाई नेलं एकांत. ज्ञानाचा बाग लायला माझ्या हृदयात, ज्ञानाचा बाग लायला माझ्या हृदयात. या गुरुचा बाग पाहून झाले मी येडी, या गुरुचा बाग पाहून झाले मी येडी. काय सांगू संत येईना भ्रांत उडाली, काय सांगू संत येईना भ्रांत उडाली. माझ्या गुरुन मजलग बाई नेलं एकांत, माझ्या गुरुन मजलग बाई नेलं एकांत. ज्ञानाचा बाग लायला माझ्या हृदयात, ज्ञानाचा बाग लायला माझ्या हृदयात. पाच रंगाचे पाच झाड चमकली ज्योत, पाच रंगाचे पाच झाड चमकली ज्योत. चांद सूर्य शुक्र चांदण्या दिसत्या बागात, चांद सूर्य शुक्र चांदण्या दिसत्या बागात. माझ्या गुरुन मजलग बाई नेलं एकांत, माझ्या गुरुन मजलग बाई नेलं एकांत. ज्ञानाचा बाग लायला माझ्या हृदयात, ज्ञानाचा बाग लायला माझ्या हृदयात. संत जने म्हणे गड्यानो रावा गुरुच्या चरणी, संत जने म्हणे गड्यानो रावा गुरुच्या चरणी. पापा पुण्याचा वैन झाडा पुढच्या जलमी, पापा पुण्याचा वैन झाडा पुढच्या जलमी. माझ्या गुरुन मजलग बाई नेलं एकांत, माझ्या गुरुन मजलग बाई नेलं एकांत. ज्ञानाचा बाग लायला माझ्या हृदयात, ज्ञानाचा बाग लायला माझ्या हृदयात. रामेश्वर भगवान की जय. फलसिद्ध स्वामी महाराज की जय.